अकरा जुलै माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे मा आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. पंधरा जुलै माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या पवित्र चरणी आश्रय मिळाल्याने मी खूप भाग्यवान आहे. तू शक्तिस्वरूपिणी आहेस. सर्व दबाव आणि ताण सहन करण्यासाठी मला तुझ्या सामर्थ्याचा थोडासा तरी अंश दे आणि तुझ्यावरील एकनिष्ठ भक्तीने व श्रद्धेने तुझ्या निवासस्थानी परत नेणारा माझा प्रवास पूर्ण करव. मला आशीर्वाद दे मा की मी या जगाच्या प्रलोभनांनी कधीही विचलित होणार नाही आणि तुझ्या कुशीत बसण्याचे माझे ध्येय गाठेपर्यंत तू मला ज्या मार्गावर नेले आहेस त्या मार्गावरील माझे लक्ष कधीही विचलित होणार नाही. जय मा, जय मा, जय मा.